10 वेळा पुसले ना ते किती पुसत डोक्यात टाकेल.
आज पहिला दिवस आहे आणि आम्ही जुलै चॅलेंज चालू केलं आहे. तर आम्ही 30 दिवस ब्लॉग्स बनवणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा वैभव. मित्रांनो, आपण आता 30 दिवसाचा डेली ब्लॉगिंगचा चॅलेंज घेतलेला आहे. तर आज आहे पहिला दिवस आपला. आज आहे तारीख 1 जुलै आणि आता वाजले आहे सकाळचे 8. आता मी चाललेलो आहे. आता जिम जॉईन केलेली आहे 2 दिवस. तर आता म्हणजे 2 पाचशे 2 महिने 1 महिना मी बंद ठेवलेली कारण पावसामुळं. तर आता परत आपण चालू केलेली आहे जिम आजपासून. बघा आमच्या इकडे, हे बघा आमच्या एरियामध्ये जवळच जिम आहे, तुम्ही बघू शकता ती वाली. वर्कआउट झाले, अर्धा अर्धा बाकी आहे.
इंडियन प्री वर्कआउटचा नंतर येऊन एक्सरसाइज स्टार्ट.
एक नंबर, वाह एक नंबर. मोटिवेशन पाहिजे असा.
क्या जब भी फिर नेक्स्ट टाइम किधर मारेगा बॉल, उधर बाहर फेंक देगा. अरे बैटिंग दिया, बैटिंग नहीं कर पाता, बॉलिंग नहीं कर पाता, कुत्ते कुछ काम का नहीं तू.
मैं कुछ काम का नाही है भाई, तू कुछ काम का नाही है. मित्रांनो, आता फायनल आपली जिम पण झालेली आहे. आता आपण जाऊया घरी. ऑफिसला जायचं पण आपला वेळ झालेली आहे, तर तयारी करावी लागेल. आता वाजले आहे 9. चला तर मग जाऊया आता घरी आपण. चला. झोपलेली आहे. Good morning. Good morning. याचे डोळे बघा किती क्यूट आहे. गाईस, आता मी फ्रेश पण झालेलो आहे आणि आता वाजले 10. तर आता नाश्ता करायचा वेळ झाली आहे. तर मम्मीनी नाश्त्यामध्ये काय आहे, दूध आहे आणि मम्मीनी खिचडी बनवली नाश्त्यामध्ये. आणि डब्याला मम्मी डब्याला काय आहे? पनीरची भाजी ना, पनीरची भाजी बनवली. मम्मी तुला किती वेळ लागला बनवायला? अर्धा तास. अर्धा तास झाला. हे बघा दूध आहे इकडे आणि इकडे बदाम पण आहे. तर आणि इकडे पनीरची भाजी आणि इकडे खिचडी आहे आणि आपला डब्बा पॅक झालेला आहे. तर चला तर मग आता भेटूया बाहेर. लवकर लवकर नाश्ता करून घेतो. चला. भावांनो, आता मी पोहोचलेलो आहे ऑफिसच्या बाहेर. आता पोहोचलो आहे. माहीत नाही आज कंटेंट काय भेटेल की नाही आपल्या व्हिडिओसाठी, तरी पण आपण व्हिडिओ चालू ठेवला आहे. आपला व्हिडिओचा आपला पहिला दिवस आहे, तर बघूया. ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा. चला. हे बघा मित्रांनो, फायनली पोहोचलेलो आहे ऑफिसमध्ये. ही आहे कोमल आहे. हाय कोमल कर. कोमल, तू काय काम करते?
मी UI design करते मोबाईलचा.
UI design. ओके. आणि हात पाठीमागं सुधीर आहे. सुधीर काय बोलतो?
सुधीर ग्राफिक डिझायनर.
आमचा मित्र आहे सुधीर. सुधीर, तुझं काम काय आहे? काम काय करतो तू ऑफिसमध्ये?
माझं काम
हां हां टायटल होईल.
एवढी पण ऍक्टिंग नाही करायची.
मी कट करेल का? सांग लवकर.
काय करतो तू?
तो ब्लॉग मध्ये टाकणार आहे तुला.
काम काय करतो सांग. ब्लॉग सांग, काम काय करतो तो
आम्ही ह्याची ऍक्टिंग करतो त्या श्रुतिकची.
सांग की.
मी काम.
अथर्व, अथर्व, अथर्वची ऍक्टिंग.
हा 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 सांग.
बोल, विचार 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 तरी.
अरे तू काम काय करतो रे ऑफिसमध्ये?
मी काम, मी बाय the way काम तुला का सांगू?
ये भाई उसको बता रे बोलने को, ब्लॉग का ड्यूरेशन पड़ेगा.
हा आमचा ग्राफिक डिझायनर आहे आणि ती आमची ग्राफिक डिझायनर आहे आणि हा तिच्या अंडर काम करतो.
हाँ हे हाय काजल, काजल है. आई शपथ, आई शपथ.
क्या?
तेरा काम बता काजल, क्या काम करती तू?
चुपचाप साइड हो जाऊंगी.
अरे बाप रे, काम बता जल्दी जल्दी बता काम.
लाइव है.
बता काम क्या करते.
कुछ नहीं करती हूँ मैं.
हाँ पैसा लेती सिर्फ.
ऐसे बोलेगी तो कौन कैसे बोलेगा कि काम काजल काम करती है.
चलो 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 चला, जल्दी काम कर रहे अभी, चालू करते काम. आणि हा माझा डेस्कटॉप इकडे बघा, माझा पप्पी एक क्युटी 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 पप्पी आहे. चला हे बघा डेस्क, इकडे सर्व असतात आणि इकडे सोशल मीडिया टीम आहे, तिकडे वेगळी टीम आहे. चला कामाला सुरुवात करूया. भावानो हा बघा आमचा अक्षय भाई, ऑफिसमधला मेंबर. काय बोलतोय तुझं काम सांग जरा.
अरे, लाईव्ह आहेस का खरंच?
नाही नाही, आपल्या ब्लॉगमध्ये.
अच्छा.
हा बोल, काम सांग, तू काय करतो ऑफिसमध्ये काम?
मी आहे ऑपरेशन्समध्ये आणि मी काम करतो माझ्या टीमसोबत.
मित्र आहे वैभव.
माझी क्वालिटी बघ. टकले.
ही जी बघ ना.
तिथं ते पूस ना.
बे 10 वेळा पुसलंय ना ते, किती पुसत डोक्यात टाकेल.
काय होतं ते?
बाइक सही है, फ्रंट में कुछ तो तेल will लगा रहेगा. एक काम करो, पानी से पोछे तो ये तेल है.
गाईज चहा पण आलेला आहे, चहा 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 आलाय. हे बघा दुसरी ब्लॉगर इकडे स्पॉट झाली आहे,
हा. हाय
पुढची काय फ्युचर ब्लॉगर. आणि तिकडे पण ब्लॉगिंगचे आपलं सगळं शॉक पडला इकडे बघा, शॉक पडलाय, शॉक.
नाही नाही, स्टॉप पडलाय.
यो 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 डगरंग टाकरंग डगरंग टाकरंग डगरंग डगरंग.
आपला वैभव.
ब्लॉगर सब ब्लॉगर बने. तू भी ब्लॉगिंग चालू कर, कर चालू, देखते इसका.
नाही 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 नाही
करना करना, प्लीज प्लीज प्लीज, चालू कर चालू कर चालू कर.
नाही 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 नाही.
नाही, मला ट्रायपॉड पाहिजे.
इसको बोल रे. नाही नाही, एकदा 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 पण एकदा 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 चालू कर चालू कर.
मला ट्रायपॉड पाहिजे.
कशी बोलशील तू? बोल ना, दाखव ना मी कसं बोलतो ब्लॉगिंगमध्ये. बोल लवकर, बोल चल लवकर.
काय बोलू? Hello guys, welcome to our YouTube channel.
अरे बापरे, पुढं काय, पुढे बोल ना अजून. आपण काय पहिला दिवस आहे, काय मी काय चालू केलंय?
आज पहिला दिवस आहे आणि आम्ही जुलै चॅलेंज चालू केलंय.
हे बोल, बॅक कॅमेरा.
तर आम्ही 30 दिवस ब्लॉग्स बनवणार आहे आणि काय काय नवीन तुम्हाला दाखवणार आहे. गाईज लक्ष द्या.
<laughs>
ही माझी माणसं,
माणसं साधी बोळी साधी बोळी साधी.
आमची माणसं, आमची माती.
<laughs> सही आहे भाई, सही आहे. चलो चलो, भेटूया लवकरच आजच्या व्हिडिओमध्ये. उद्या मी व्हिडिओ टाकणार आहे, उद्या 10 वाजता, तर सकाळी टाकेल, तुम्हाला सकाळी भेटेल बघायला.
बघा, लाईक करा, शेअर करा.
त्यांचं काहीतरी वेगळंच चाललंय.
अरे बघा मेहनती माणूस अक्षय काम करतोय. अक्षय ये देखो गाइस मार रहा है मुझे. गाइस गाइस क्या बोलते हो, कैसे हो? <laughs> नको ग, अरे बापरे.
एटीट्यूड दिखा ना, एटीट्यूड दिखा.
ॲटिट्यूड लंच पण झालेला आहे. आता पण आपण कामाला लागूया. हे बघा मी काय काम करतो, तर हे काम करतो मी. इकडे बघा बॅनर असतात, ग्राफिक डिझायनर तर फोटोशॉपमध्ये करतो, व्हिडिओ एडिटिंग पण करतो, पण आता सध्या ग्राफिक आहे तर ते करतो. असे बॅनर असतात, तुम्ही बघू शकता. जस्ट ह्याच्या आधी मी हे वाले पोस्ट केलेली ट्रेनिंग हायरिंगसाठी. चला भेटूया नंतर डायरेक्ट. आता ऑफिसला टाईम संपल्यानंतर आता बाय बाय. चला चला तर आता ऑफिसचा वेळ संपलेला आहे. आता मी निघालो आहे घरी. कोमल पण निघाली आहे, काजल पण गेली आणि सुधीर थांबलेला आहे ऑफिसमध्ये. कोमल, तुझ्या गावचं नाव काय आहे? घराचं नाव?
गाव
<laughs> गावाचं नाही, तू राहते कुठे?
बदलापूर.
बदलापूर. तिकडे खूप पूर येतो म्हणून बदलापूर आहे. किती वेळ लागतो तुला?
1 तास फास्ट.
आईची एक तास बदलापूर. बदलापूर कुठे आलं? घाटकोपर बदलापूर, बाबा बाबा. आणि मी आहे सांताक्रूजचा. मला काय 45 मिनिट लागतात मेट्रोने यायला जायला, मेट्रो प्लस ट्रेन तर होतं. हिचा एक तास आहे बदलापूर येतो. आणि एक आपला हा कुठून येतो? अक्षय. अक्षय
अक्षय ने हे नेरळ.
नेरळ. खूप लांब लांबचे मंडळी आहे, फक्त मी जवळ असं वाटतं मला. चला तर मग आता जाऊया घरी. आता बघूया घरी काय होतंय का शूट आपलं. आपण एंड घरी संपूया. चला तर जाऊया पुढे. आता तिकीट आपण हे करूया कार्ड. भावांनो खूप भूक लागली, त्यामुळे आता मी लस्सी प्यायला आलो इकडे. श्रीकृष्ण डेअरी सांताक्रूज ईस्टमध्ये फेमस आहे जरा बघा. हे बघा इकडे चांगले भेटते लस्सी आणि श्रीखंड पण भेटतं. थंड थंड आहे. चला पिऊया लवकर लवकर. भावांनो फायनली मी आता घरी पोचलेलो आहे. पाऊस पण पडत होता. पावसामध्ये पाऊस आवडतो मला, पावसाळा आवडतो, पण तेवढं चिखल असतो ना, लई कंटाळा येतो, वैताग येतो भाई डोक्याला. तर आता मी पोचलेलो आहे आता लवकर. आता 7 वाजून गेले, तर घरात कोण नाही आहे, तर मी पहिला पोचलो. तर आपण देवाची बत्ती लावूया. चला तर मग आता बत्ती लावूया. अरे थांब बाई थांब जरा, ब्लॉग माझा ब्लॉग चालू आहे. हां चला आता मी पोचलेलो होतो, लवकर लवकर बत्ती लावतो. चला तर मग भेटूया पुढे आपण. चला चला जाऊ चला. रोज मीच लावतो बत्ती तसं पण, पण कधी जर नाही आलो तर वर्षात किंवा दीपाली लावते. तर तरी पण मी लवकर येतो, त्यामुळे मलाच लावावे लागते तसं. तुम्हाला दिसत नसेल मी कॅमेरा इकडे स्टिक केलाय ट्रायपॉडला. तर चला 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 आपली बत्ती कामामुळे जरा लेट होतं यायला. अरे हे बघा बस ह्याला हेच नाही आहे माचीसला, पेटेल का? अरे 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 रे गेली गेली गेली.
चला जिमला पण जायचे. कुठं जाऊन आलो.
बघतो गेलेला जिमला. मला पण घेतो का ब्लॉग मध्ये आता?
बंद आहे, बंद आहे.
हा. पेढा बनवतोय झाले.
अरे खरं खरं, अरे 7 साडेआठला गेलो, 8ला जिमला.
आज कुठे? अरे आज आम्ही गेलेलो कर्नाळा फोर्ट.
हा कुठे? कर्नापोट. कोण कोण होतं?
हा, मी आणि शांताराम.
कोण कोण होतं? हे इधर आ, इधर आ.
हे बघ, व्हिडिओ बघायची का?
क्या हुआ?
जी.
हाँ, वीडियो बनाने का था ना आपको?
हाँ,
कौन सा वाला?
मैंने नहीं सुनी.
<laughs>
पानी को बुला के लाती हूँ.
हाँ काय?
हे बघ तर.
हो भाई, काय व्ह्यू आहे, एकच नंबर.
हे बघ, पाऊस आलेला तेव्हाच आहे.
पाऊस आलेला. कोण कोण गेलो होतं? विनायक तू एक दोघं?
नाही, मी आणि शांताराम, हे बघ आमचा गेम.
ओ भाई एक नंबर.
नको बघू.
हाँ
वो वाली वीडियो भेजना ना, वो वाली फूल वाली, फूल वाला.
कौन सा वाला? हाँ कौन सा फुल वाला?
अरे जो हम लोग संडे को गए थे.
आपने देखा नहीं? वो एडिट करने के.
नहीं
और भाई साहब घूम रहा है भाई, फुल मचा रहा है भाई, एक नंबर.
आई शपथ. चल येतो मी. आपण पण जाऊया ना कधीतरी फिरायला असं.
हा कुठे जाऊया ना आता लवकरच, ट्रॅकिंग करूया ना.
तू बोल, तू बोल.
ट्रॅकिंग किंवा कुठे जायचं, कुठे जायचं बोल.
आता एक विचार केलाय, आता नको जाऊ, पावसात मजा नाही, थंडीत ना जाऊ.
थंडीतून जाऊ, बघूया.
हा
गाईस तुम्हाला फिरायचं कोणतं लोकेशन माहिती असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा आम्हाला, आम्हाला माहीत नाहीये.
चल, बाय बाय.
हा बघा बिचारा लाजला तो. रिषभ पण आलेला आहे.
हा भाई,
रिषभ कसं वाटतंय पहिला ब्लॉग आपला 30 दिवसामधला?
मग आता मी बघितलं नाही, आता अपलोड होणार तेव्हा बघणार आहे भाई.
अरे बापरे, पण आता ब्लॉग चालू आहे भाई.
आज काय काय केलं. <laughs>
हा पहिल्या ब्लॉग मध्ये तू पण आहे. काय बोलतो बाकी?
काय नाही, आज झोप मस्त आली दुपारची भाई.
दुपारची झोपा काढतो बाई, इकडे ब्लॉग बनवतो.
<laughs>
इकडे बघा हा घोर याच्यामध्ये टेन्शन मध्ये गेलाय, पण लाजतोय तो पोरींचा व्हिडिओ बघतात म्हणून. हे क्या बोलते तू?
नहीं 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 नहीं.
हा नाही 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 नाही, नाही, बाबा क्या बोलते? काय शूट करणे काय करते? शूट एडिट करने का, एडिट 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 करते काय?
कुछ शूट नहीं करना, एडिट करना है.
इधर इधर मारूंगा, बहुत फटके दूंगा. <laughs> कौन चिल्ला रहा था? क्या बोल रही थी?
ये वैभव भाई, देखो इसकी आवाज भी बोल वैभव भाई. अच्छा अलग आवाज में बोल.
बोल बोल जल्दी, क्या बोल रही थी?
वीडियो बना.
जोर से बोल, क्या बोल रही थी मुझे? क्या हक मार रहे थे अभी?
वैभव भाई बस.
तर गाईज काय सीन झाला माहिती आहे का? आम्ही ना व्हिडिओ सेल्फीमध्ये शूट करत होतो, जरा प्रॉब्लेम होता, सॉरी. हा गाईज आता आम्ही ना <laughs> गाईज आता मी ना व्हिडिओ ब्लॉग एडिट करतो. इकडे बघा ब्लॉग एडिट करतोय आणि रिषभची रील पण एडिट करायची आहे. रिषभ आपल्यासोबत आहे आज. हा रिषभ काय बोलतो?
ते आता ब्लॉग एडिट करणार आहे, नंतर रील एडिट करणार, नंतर ते पोस्टिंग लावणार आहे.
पोस्टिंग काय आपला ब्लॉग उद्या सकाळी तुम्ही बघाल. आता आम्ही एडिट करतोय तो आजचा ब्लॉग. तर चला तर मग तुम्ही बघू शकता इकडे सगळ्या क्लिप मी ॲड केलेल्या आहेत. चला तर मग करूया, लवकर लवकर एडिट करायचे. चला बाय बाय.